पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता. सो गुड मॉर्निंग मंडळी, निघालो आज शिर्डी साईनाथ महाराज आपल्या साईंच्या दरबारी. आणि आज आहे 27 डिसेंबर, 2 दिवसाचा ट्रिप आहे माझा. आणि तेच आहेत संगती निकम दादा, गणपतीमध्ये ब्लॉग मध्ये होते आपल्या बरोबर. आणि त्यांना आता घेणार कांजूरवरून पिकअप करणार डायरेक्ट शिर्डी. शिर्डी पण आणि शनी शिंगणापूर पण आहे. मी या वर्षीचं दर्शन तर घेतलेलं आहे. दरवर्षी आमची ट्रिप असते फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यामुळे माझं 2024चं झालेलं आहे. 25ची ट्रिप आम्ही डिक्लेअर केलेली आहे 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी. त्यामुळे मी तर काय दर्शनाला जाणार नाहीये, जाणार नाही म्हणजे दर्शन घेणार नाही आहे, तर मी डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये जाणार आहे. ते जातील विथ फॅमिली. आणि त्यामुळेच एक छोटंसं गाणं गायलं साईबाबांसाठी. <laughs> सो राहा तुम्ही पण कंटिन्यू, आज दाखवतो तुम्हाला ट्रिप दाखवतो, रोड नाही, कारण की रोड दाखवण्याचं अपडेट करण्याच्या बाबतीत बोललो ना तर काही लोक प्रश्न विचारतात की बाबा रोड तू अपडेट दाखवत नाही आणि बाकीची फालतूगिरी करत बसतोस. सो मी आता आहे विक्रोळी सिग्नलला, घाटकोपर म्हणजे साकीनाक्यावरून गाडी घेतली आणि विक्रोळी सिग्नल आता मी क्रॉस करतोय, चाललोय कांजूरलाच. कांजूर मार्केटमध्ये राहतात ते. आणि बघ तिथून निघणार साईंच्या दरबारी, मुंबई, शिर्डी, शनी शिंगणापूर आणि परत मुंबई उद्या 28 डिसेंबरला. चलो साईनाथ महाराज की जय. नेहमी आतून यायचो मी, आतल्या रोडने, LBS मार्गने. <laughs> आज हायवेने आलोय. हायवेने आलो तर इथून लेफ्ट मारून परत कांजूर साईडला राईट मारतो. आजकाल कांजूरला पण आहे ना मार्केटमध्ये घुसताना खूप जास्त ट्रॅफिक लागायला लागली. हा बघूया ट्रॅफिक अपडेट तुम्हाला दाखवतो परत. एवढी ट्रॅफिक ही रोज लागते. कांजूरला राईट मारलेलं आहे मी आता हायवेवरून आल्यावर. आणि पूर्वी मी पण यार इथेच राहायचो रेंटवर, पण एवढं असं कधी बघायला नाही भेटलं. पण हल्ली ना या लोढा वगैरे आणि हे जे काय रुनवाल वगैरे आलेले आहेत ना, इतका रश लागायला लागलाय ना गावामध्ये. कांजूरकर ऐकत असाल तर नक्की कमेंट करून सांगा, खूप रश करतात ना इकडे आता, जास्तच ट्रॅफिक व्हायला लागलाय खूप जास्त. मला वाटतं पहिले शेअर रिक्षा पण मी कांजूर मार्केटमधून पकडायचो, बाजारामधून गाव आणि ते स्टेशनसाठी हार्डली 5 ते 10 मिनिटात पोहोचायचो. पण मला आता वाटतं की तेही जास्त वेळ लागत असेल बहुतेक, कारण की मी आता हल्ली 2014 पासून इथे आता राहत नाही, मी मम्मीकडेच गेलो परत राहायला. जेव्हा लग्न झालेलं तेव्हा जस्ट मी इथेच आलेलो.
आज इथे तर दिसत नाहीये, परत बाजाराकडे दिसणार थोडंसं. बघा आता तुम्ही, याच जंक्शनवरती सगळ्यात जास्त ट्रॅफिक होतं संध्याकाळच्या वेळेस आजकाल, पण आता सकाळी सकाळी नाही आहे. Thank God. <laughs> तेच दाखवण्यासाठी म्हटलं तुम्हाला, बघा तुम्ही पुढे ट्रॅफिक असेल थोडी बहुत, पण नाही आहे. चलो ठीक आहे, त्यांना पिकअप करूया आणि निघूया. फायनली काल मार्गशीर्ष संपला आणि आज मच्छी बाजार मस्त भरलेला आहे. आज मला वाटतं कांजूरकर गर्दी करतील कांजूर गावाले मच्छीसाठी. मस्त बाजार भरला एकदम कडक. ते पण आहेत, संध्याकाळी लागतील वाटतं. पुढे जागा नाही तरी ये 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 करते. बारका कुठे? फायनली आले बाबा शिर्डीवाले. वर्षाची पहिलीच राऊंड मला वाटतं. हा पूर्ण वर्ष असंच गेला ना?
गेले ना मध्ये तो दोनदा गाड्या पाठवले.
काय हो? तो आता कचऱ्याच्या डब्याला निघणार आहे. येतोय ना लवकर? चला बाबा आले, आता निघूया. तोपर्यंत आतमध्येच बसतो. आला दक्षित. त्याला वास वास बर्दाश्त होत नाही वाटत. वास येतोय, वास येतोय. चल ये, मागे बसतोस की पुढे? हा हाय कर, हाय कर, असं हाय कर, इथे हाय कर, इथे हाय कर. किती बदमाश.
आहे पाचवी.
आता कशाला ते जे ठेवलं ना, फेकून देऊ बाहेर.
चलो, ठाण्यावरून लागलेली ट्रॅफिक कंटिन्यू आहे भिवंडीपर्यंत, मानकोलीपर्यंत.
हाँ बोलिए सर. सर वो आप उनको बोलिए ना कस्टमर.
रोडचं काम मजबूत चालू आहे.
सर एक मिनट देखो ना, आप में आपका इसमें प्रॉब्लम है ना मेरा प्रॉब्लम है.
दक्षित बसलं एकदम चुपचाप.
मेरे पास 27 दिख रहा है, आपने 28 बोला है, ठीक है. अभी इसको मार्केटिंग को बोलिए कि इसको सॉल्व करके दे, नहीं तो उसको इनबाउंड को मेल लिखे.
मानकोली नंतर तरी क्लिअर होईल वाटतं, नाहीतर कल्याण नंतर.
अपने को तो शिपिंग करना है ना, मैंने कंटर अरेंज किया है कल के लिए इसका, ठीक है.
चलो,
एक फोटो काढू का? फोटो काढू. चल स्टार्ट प्रॉपरली, सिट प्रॉपरली.
मी सोमवारी येतोय रे.
एक दोन ब्रिजचे काम चालू आहेत म्हणून कल्याणपर्यंत फुल जाम आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, आल्यावर सांग.
जाम म्हणजे चालूच आहे ट्रॅफिक, पण इथून आता मला वाटतं स्मूथ होईल थोडं. रोडचं काम झालेलं आहे.
कल्याण जंक्शन.
त्यांनी सांगितलंय, त्यांनी फक्त मला पॅकिंग लिस्ट देऊ द्या, त्याच्यानंतर मी गाडी अरेंज करते.
कल्याणच्या पुढे छान कामं झालेली आहेत मस्तपैकी.
पहिले पॅकिंग लिस्ट
थोडं थोडं मध्ये मध्ये डायव्हर्शन आहे, पण चालू आहे काम.
डॉक्युमेंट हवं मला सर.
कलर देऊ? कलर
नाही.
कलर निकाल.
हा झालं, मी त्यांना ऑलरेडी त्यांनी दिलं इन्स्ट्रक्शन पिकअपचं. डॉक्युमेंट आले की गाडी अरेंज करते.
बऱ्यापैकी रोड झालाय,
तुझ्या फोटो
म्हणजे शिर्डीपर्यंत काय टेन्शन नाही आता. इगतपुरीला राईट मारला की झाला.
तुला यायला पाहिजे ड्रॉइंग.
तिथून परत चार पदरी. ह्याच्या पुढे कामं नाहीत मला वाटतं, तिथपर्यंतच होते, भिवंडीपर्यंतच. हे सगळे ढाब्याची लाईन संध्याकाळी मस्त इकडे मैफिल जमते सगळ्याच ढाब्यांवर.
हा बोला.
परत 4 लेन रोड चालू झालाय. हाय हाय पुढे कामं चालू आहेत. नाही टोल येणार आहे, तो ब्रिज आहे, ब्रिजचं काम चालू आहे.
होल्ड करा.
आणि हे शांग्रीला रिसॉर्ट
टोकर ते लाल पेन्सिल ठेवली,
गुजरात गॅसला सीएनजी साठी
लाल पेन्सिल ठेवली कुठे? मी शोधू.
कंपास बॉक्स मध्ये.
कंपास बॉक्स मध्ये ना, आपला कंपास बॉक्स कुठे ठेवला?
मस्तपैकी सीएनजी भरून झालेली आहे, आता निघूया. फूड मॉलला वासेनला थांबलोय जेवायला. छान फूड मॉल आहे, स्टारबक्स वगैरे आहे, मॅकडॉनल्ड्स आहे. कधी थांबायचं असेल तर नक्की थांबू शकता इथे. सबवे पण आहे. शिव आम्ही थांबलोय शुभसागरमध्ये, प्युअर व्हेज. आणि हा घेतोय इथे. काय घेतलंस दक्षित? <laughs> शॉपिंग चालली त्याची. तो मस्तपैकी शॉपिंग करतो. डॅडी भेटले ना.
Good good good. हा चालेल चालेल, चल चल. <laughs> चल, झालं जेवण देतो.
त्या बॅगेत बॅगेत आतमध्ये गाडी येईल मागून एखादी आतमध्ये.
मंडळी, आम्ही तिथे मागे थांबलेलो फूड मॉलला. तिथे आम्ही लोक न जेवता आम्ही पुढे आलो थोडंसं दळवीमध्ये.
हाँ हाँ
तर दळवीमध्ये जेवलो, छान होतं जेवण. तुम्ही थांबू शकता जेवणासाठी कधी वाटलंच तर दळवीमध्ये.
हाँ, मैं अभी वही करने वाली हूँ.
आणि आता कसारा घाट चालू झाला आहे, चालू होणार आहे, सॉरी.
मैं पहले बुकिंग फॉर्म ये निकालती हूँ, मुझे बुकिंग पे क्या शेड्यूल था एंड now अभी क्या. हाँ, यस यस. अभी सर अभी ये हो गया, इसके बाद अभी मंडे देखती हूँ, कल तो कुछ होगा नहीं, मंडे प्लानिंग करती हूँ फिर.
आहे.
नाही, मागे गेला तर डोकरा मागे गेला. बाबाचा डाबा हा एकच तर होता एका टायमाला. आता घाट चालू कसारा. इथे संपला घाट. आता पुढे भेटेल आपल्याला इगतपुरीच्या पुढे 1-2 किलोमीटरवरती राईट. बॅनर लावलेले आहेत समृद्धी महामार्गसाठी इगतपुरीमध्ये. सो तुम्ही इगतपुरीमध्ये आलात तर शिर्डीसाठी samrudhi mahamarg पकडलात की डायरेक्ट शिर्डी, आणि पुढे गेलात की नागपूर, औरंगाबाद, नागपूर. मला वाटतं हाच एक्झिट आहे. ठीक आहे, हाच एक्झिट आहे. इगतपुरीवरून 1-2 किलोमीटर पुढे समृद्धी कनेक्ट करायचं असेल तर. आणि थोडं पुढे गेलं की गोटीचा टोल नाका. पण आपण आता samrudhi mahamarg घेतो, त्यामुळे आपण खालून चाललोय. बोर्ड दिले.
अलीकडेच आहे ना गोटीच्या इथे पण नाही.
नाही, इगतपुरी गेला ना आता 2 किलोमीटर वरती हे आहे. इथून पकडलं की डायरेक्ट तो samrudhi mahamarg.
तर पुढे किती इगतपुरीवर 1-1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर लेफ्ट मारल्यानंतर इथे हा कनेक्ट होतो. पुढे फ्युचरमध्ये हा शहापूरवरून पण कनेक्ट होईल मला वाटतं 1-2 महिन्यात, माहीत नाही किती दिवसामध्ये, पण सध्या तरी या डिसेंबर 2024 मध्ये हा इथून कनेक्ट होतोय. तर शिर्डीसाठी, नागपूरसाठी, औरंगाबादसाठी इथून जाऊ शकतो. आम्ही पण कन्फ्युज झाला, नागपूर शिर्डी हे काय दिलं ना, शिर्डी नागपूर. तो पण कन्फ्युज झालाय टेम्पोला का गेला, तो गेला वाईट आला. samrudhi mahamarg टोल लाल पूर्ण वळसा घालायला लागणार आता. चालू झालं इथून. पहिलं केवढं फिरवलं जसं त्या साईडने घेऊन चालू झाला. टॉप स्पीड 120, हेवी व्हेकल 80. नागपूर शिर्डी. सो उतरून फिरवून जायचं सरळ नागपूर आणि हा एक्झिट शिर्डीसाठी. हाच आहे ना, हाच आहे. म्हणतो नागपूर गेला. ते टोल भरायचा आणि मग क्रॉस करायचा पुढे.
टोल भरून निघाल्यावरती इथे कोपरगाव लेफ्ट आणि सरळ शिर्डी, म्हणजे तो पण एक वळसाच आहे. परत वळसा मारून कोपरगाव मनमाड रोडला उतरायचा आणि मग तिथून 5 किलोमीटरवरती इथे शिर्डी. हा शिर्डी तो डायरेक्ट कोपरगावला, ह्याला मनमाड साईडला कोपरगाव.
काय कुठला आला शिर्डी
आणि आता हा आपला टर्न फिरत शिर्डी त्या साईड.
5 किलोमीटर आहे. येणार आता 5 किलोमीटर. पटरी पटरी नाहीये, तो रोड आहे वरून बाळा.
तो samrudhi mahamarg आहे, त्याच्यावरून आता आपण खाली उतरलो.
U U
Shirdi Kopargaon Manmad road आहे.
papaya
हम्म हम्म
mamma
या रोडला टच झालो, समृद्धी गेला तिकडे. या ब्रिजचं काय काम झालं नाही अजूनपर्यंत.
पाच पाच घेतलाय ना.
हा रोड तिकडून आला, हा जुना रोड होता बरं. सगळे इथून यायचे, आता सगळे समृद्धीवरून आल्यावरती या साईडने येतात.
जाताना आपण इकडून नाही येणार ना, जाताना तसे जाऊ ना.
इथून नाही, त्या साईडने जाणार. तो तर वेगळा रूट आहे टोटल कम्प्लिटली. बघूया कसं काय करतं. बाबू टॉय बघ किती आहेत राईट साईडला.
बाळा आहे बघ,
मला बाथटब द्यायचं ना.
शिर्डीमध्ये आगमन झालेलं आहे. टॉय बघ किती सोना.
बाथटब घ्या, बाथटब
हा सीएनजी साठी गर्दी बघ.
घेऊया.
हा एकमेव सीएनजी पंप आहे. सीएनजी पंप
हेच नसेल
2 तास, 3 तास, 4 तास, माहित नाही किती तास. <laughs>
गॅसच
आणि बाथटब कधी देणार?
ते लाईन.
नकली.
शिर्डी विमानतळ हेवीवाला नाही तो राईट साईडला आतमध्ये आणि सरळ लाईट व्हेकल्स हेवीला बायपास रोड.
तेव्हा पालखी चालली बा, शोनू शून्य पालखी चालली बा.
शाईंची पालखी मस्त. आजच पोचणार, आजच पोचणार.
ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम.
आता बरोबर नाही वाजत आता.
हा,
बोल नाही वाटत.
शिर्डी पोलीस स्टेशन आणि इथून लेफ्ट साईडला हॉटेल सन अँड सँड आणि या साईडला प्रसाद आलाय समोर Shirdi.
Regarding that, you have to talk to Roshan only because he is in office and I am in a Shirdi.
Okay,
I'm traveling actually. High cube, na? Okay. No, I'm.
VIP moment आहे. ते त्यांचं सामान घेऊन सगळ्या VIP गाड्या उभ्या आहेत आणि मला वाटतं काहीतरी VVIP moment आहे सेंट लॉरेन्सला. एकदम हायफाय गाड्या, सगळ्या पोलिसांच्या गाड्या, आमदारांच्या गाड्या उभ्या आहेत. हो, जाऊया आता. यांना तर सोडलं इथे आणि आता जातो CNG भरायला. ते जातील संध्याकाळी दर्शनाला. आज आपल्या Ertigaने पण जवळजवळ 200चा ॲव्हरेज दिलेला आहे. पडघ्याला मी गाडी फुल केलेली टाकी, CNG टाकी, आणि ती डायरेक्ट शिर्डीला आली आहे. जवळजवळ 200 किलोमीटर चालली गाडी. सो आणि अजूनही एक कांडी, एक दोन कांडी आहे, आताशी लागली रिझर्वला. तर आता रात्री लाईन लावून भरून टाकणार. आता तरी नाही आहे तिकडे CNG, बघितली मी. आता आलो जरा ATM मधून पैसे काढायचे दादाचे 10,000 रुपये आणि मग.